जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव कर्तव्या अमोल गावंडे. मी चौथ्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव बिकॉन हायस्कूल, मोशी, पुणे. मी 9 वर्षाची आहे. आज मी तुम्हाला स्वामी रामदास स्वामीचे मनाचे श्लोकमधला श्लोक क्रमांक 1 आणि त्याचा अर्थ समजावून सांगणार आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. आता अर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा म्हणजे जो सर्व गुणांचा म्हणजे अधिष्ठ देवता असा तो आपला श्री गणेश. ईश म्हणजे ईश्वर, जो सर्व गुणांचा ईश असा तो आपला श्री गणेश. गणाधीश म्हणजे गण. आता गण म्हणजे काय? गण म्हणजे संघ, संघ म्हणजे ग्रुप. जसं आपल्या शाळेत कसे ग्रुप असतात ना, तसं ह्या जगात पण खूप सारे ग्रुप आहेत. जसं की माणसांचे संघ, अजून प्राणीपक्ष्यांचे संघ, फुलपाखरांचे संघ, अजून मुंग्यांचे संघ. ह्या संघावर प्रमुख असलेले आपले श्री गणेश म्हणजे आपले गणपती बाप्पा, आपण यांना नमन करूया. प्रमुख म्हणजे कसं? प्रमुख म्हणजे मेन असते. हां, जसं आपल्या शाळेत कसे मॉनिटर असतात ना, हां, तो झाला प्रमुख. जसे आपले मॉनिटर आपले गणपती बाप्पा आहेत, हां, ते झाले आता प्रमुख म्हणजे आपले मॉनिटर, हा ना. तर आपण गणपतीला गणाधीश म्हणतो, पण त्याला आपण गुणाधीश पण म्हणतो. ते सर्वे सर्व आहे, ते सुखकर्ता दुःखहर्ता आहे, ते ज्ञानी आहे, त्यांना सर्व कला येतात. हा झाला गणाधीश जो सर्व गुणांचा अर्थ. आता मी सांगणार मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. आता मूळ म्हणजे काय? मूळ म्हणजे मेन, म्हणजे प्रमुख, हा ना. तर जसं आपण देवाची पूजा करतो ना, तसंच आपण सर्वात पहिले गणपतीची पूजा करतो, तो झाला मूळ म्हणजे मेन. हां, निर्गुणाचा मूळ असा तो आपला श्री गणेश, ह्यांना आपण नमन करूया. ठीक आहे. तर निर्गुणाचं म्हणजे कसं असते? निर्गुणाचं म्हणजे आपल्या ह्याच्यातलं जेवढ्या पण वाईट गोष्ट आहे त्याला नष्ट करून चांगल्या गोष्टी स्वीकार करायच्या, ह्याला आपण निर्गुणांचा म्हणतो. हा झाला मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. आता मी सांगणार नमो शारदा मूळ चत्वार वाचा. नमो शारदा म्हणजे सरस्वती माता, चत्वार म्हणजे चार आणि वाचा म्हणजे वाणी, हा ना. तर ह्या ज्या चार वाणी आहेत म्हणजे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी, ह्या चार वाणीवर प्रभुत्व असलेली आपली सरस्वती मातेला आपण नमन करूया. हा झाला नमो शारदा मूळ चत्वार वाचा अर्थ. हां, आता मी सांगणार गमू पंथ अनंत या राघवाचा.
गमू म्हणजे गमन, पंथ म्हणजे मार्ग आणि अनंत म्हणजे त्याला कधीच शेवट नसते, कधीच अंत नसते, तो अनलिमिटेड असते. हा ना? गमू पंथ अनंत या राघवाचा. चला आता आपण या मार्गावर गमन करूया. कोणता बरा तो मार्ग? मार्ग या राघवाचा म्हणजे आपल्या प्रभू श्रीराम यांच्या मार्गावर आपण गमन करूया. आता अनुराधा मॅडमने ही जी श्लोकची स्पर्धा ठेवली होती ना जागतिक स्तरावर, मला ही खूप आवडली. हां, त्यांनी त्याचा अर्थ आणि तो श्लोक ना खूप चांगल्या पद्धतीने सांगितला आणि मी त्याच पद्धतीने तो श्लोक आणि त्याचा अर्थ पाठ करून आपल्यासमोर सादर केला. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.